Kolhapur गारगोटी राज्यमार्गावर तुरंबे जवळच्या वळणावर चारचाकी आणि दोन मोटरसायकलींची समोरासमोर धडक झाली. या अपघातात राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडी आणि कोदवडे इथले तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी Kolhapur आतील शासकीय रुग्णालयात दाखल केलंय. राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडी इथले राहुल रामचंद्र पताडे आणि गुरुनाथ संभाजी पताडे हे तरुण मोटरसायकलवरून आज संध्याकाळी Kolhapur कडे निघाले होते. तर कोदवडे इथले संजय नायकू पाटील हे सुद्धा मोटरसायकलवरून Kolhapur ला निघाले होते. तुरंबे गावाजवळच्या वळणावर समोरून आलेल्या अल्टो कार आणि या दोन्ही मोटरसायकलींची समोरासमोर जोराची धडक झाली. या अपघातात दोन मोटरसायकलवरील तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींच्या हाताला आणि पायाला गंभीर दुखापत झाली आहे. घटनेची माहिती मिळताच राधानगरीचे पोलीस कर्मचारी स्वप्नील मोरे, विकास मोरे यांनी घटनास्थळी भेट दिली. रस्त्यातील वाहनं बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आणि जखमींना उपचारासाठी Kolhapur आतील शासकीय रुग्णालयात पाठवलं आहे. या अपघातात मोटरसायकल आणि चारचाकी गाडीचंही मोठं नुकसान झालंय.